नमस्कार मित्रांनो मित्रांनो दोन हजार पंचवीससाठी पिक विमा अर्ज करण्यास आता सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये अर्ज करत असताना आपल्याला आता किती रक्कम भरावी लागणार आहे आणि अगोदर आपल्याला एक रुपयामध्ये हा पिक विमा मिळत होता, तर आता यामध्ये आपल्याला रक्कम भरावी लागणार आहे. तर यामध्ये आपल्याला कोणत्या पिकासाठी किती रक्कम भरावी लागणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला क्रॉप इन्शुरन्स असे ॲप्लिकेशनचे नाव सर्च करायचे आहे. हे ॲप्लिकेशन आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. ते ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर आपल्यासमोर एक असा इंटरफेस दिसणार आहे. यामध्ये आपल्याला लॉग इन या बटनावरती क्लिक करायचे आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकून आपल्याला log in with O T P या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि खाली व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचे आहे. यामध्ये आपल्याला भरपूर असे ऑप्शन दाखवणार आहे. यामध्ये पहा, माय पॉलिसीज हे दोन नंबरला आहे क्रॉप लॉस इंटिमेशन आणि तीन नंबरला आहे प्रीमियम कॅल्क्युलेटर. तर आपल्याला प्रीमियम कॅल्क्युलेटर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर पहिल्या यामध्ये आपल्याला सीझन दाखवणार आहे. यामध्ये आपल्याला खरीप सीझन निवडायचं आहे. त्यानंतर इयर म्हणजे आपले वर्ष दोन हजार पंचवीस, स्कीममध्ये P M F B Y म्हणजे प्रधानमंत्री फसल विमा योजना हे ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर आपले जे काही महाराष्ट्र राज्य आहे ते राज्य आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपला डिस्ट्रिक्ट आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली आपल्याला क्रॉपमध्ये यामध्ये आपल्याला कोणत्या पिकाची माहिती पाहिजे आहे. यामध्ये पहिला आहे ब्लॅक ग्राम म्हणजे उडद आहे, त्यानंतर कापूस आहे, मूग आहे, मक्का आहे, त्यानंतर परत आपल्याला या ठिकाणी सोयाबीन आहे. यामध्ये आपल्याला कॉटन म्हणजे कपास या पिकासाठी आपल्याला किती रक्कम भरावी लागणार हे पाहण्यासाठी आपल्याला कॉटन कपास या ऑप्शनवरती आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर आपल्याला क्रॉप एरिया आपल्याला क्षेत्र निवडायचे आहे. एक हेक्टर आहे का आपल्याला किती एकर, समजा एक एकरसाठी आपल्याला जर का पाहायचे असेल तर झिरो पॉईंट चाळीस असे आपल्याला या ठिकाणी टाकून खाली चेक प्रीमियम ऑप्शनवरती क्लिक करावं लागणार आहे. तर यामध्ये आपल्याला सम इन्शुरन्स म्हणजे आपल्याला नुकसान झाल्यानंतर अंदाजे किती रक्कम मिळू शकते हे आपल्याला दाखवण्यात आलेले आहे. आणि यामध्ये आपल्याला टोटल प्रीमियममध्ये किती रक्कम आपल्याला यामध्ये भरावी लागणार आहे त्याचीसुद्धा रक्कम आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात आली. त्यानंतर आपल्याला सोयाबीन पिकासाठी किती रक्कम भरावी लागणार आहे पाहण्यासाठी आपल्याला क्रॉपमध्ये सोयाबीन असा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. यामध्ये आपल्याला एक हेक्टरपर्यंत जर का पाहायचे असेल तर आपल्याला यामध्ये एक सिलेक्ट करून चेक प्रीमियम या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यामध्ये पहा, आपल्याला सम इन्शुरन्समध्ये अंदाजे नुकसान झाल्याच्या नंतर आपल्याला ही रक्कम यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. आणि यामध्ये जर पाहिलं तर फार्मर शेअर म्हणजे आपल्याला अकराशे साठ रुपये या सोयाबीन या पिकासाठी अर्ज करण्याकरता भरावे लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पीक विमा भरताना ही रक्कम भरावी लागणार. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.